नमस्कार, मी रोहित. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. 12वा हप्ता हा जूनचा 5 तारखेपासून वितरित होण्यास सुरुवात झालेली होती, पण अचानक रविवारी तो हप्ता वाटप होण्यास बंद झाला आणि 7 जुलै 2025 पासून पुन्हा हप्ता वाटपण्यास सुरुवात झालेली आहे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वाटप होण्यास सुरुवात झाली. भरपूर लोकांना आज पैसे मिळालेले आहे. तुम्ही बघू शकता, 1500 रुपये क्रेडिट टू एअरटेल बँक 25 जून 25. बघा, एअरटेल पेमेंट बँकमध्ये 1500 रुपये 7 जुलै 2025 संध्याकाळी 6:49ला. हळूहळू सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होतील. हळूहळू सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होईल. काही टेन्शन घेऊ नका. सगळ्यांना लाडकी बहिणीचे पैसे मिळतील, काही चिंता करू नका. अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.